प्रत्येक रात्री नेहमीसारख्या नसतात. काळ आणि वेळ जुळून आली तर जशा चांगल्या गोष्टी घडतात तशा वाईट गोष्टींचीही प्रचिती येते. असेच हे दोन भयान अनुभव. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर राहुल शिंदे यांनी पाठवला आहे. त्या दिवशी मी घरात एकटाच होतो. आई वडील दोघंही गावाला गेले होते एका लग्नाला आणि मी ऑफिसमधून उशिरा आलो म्हणून जायचं टाळलं. काही हरकत नाही, आम्ही 2 दिवसांत परत येऊ असं आई म्हणाली होती. घर शांत होतं, फक्त फॅनचा आवाज आणि अधूनमधून बाहेरच्या कुत्र्यांचं भुंकणं. काळोखी रात्र होती, चंद्रप्रकाश अजिबात नव्हता. नंतर लक्षात आलं की अमावस्या आहे. मी रात्रीचं जेवण करून टीव्ही समोर बसलो होतो. नेटफ्लिक्सवर एखादा हॉरर चित्रपट लावावा का असा विचार करत होतो, पण स्वतःच हसलो आणि मनात विचार आला, अरे तू आधीच एकटा आहेस, त्यात हॉरर बघून झोप उडेल. तरीसुद्धा हळूहळू घरभर पसरलेली ती शांतता काहीतरी सांगत होती. घड्याळात रात्रीचे 12:17 झाले होते. बाहेर वारा नव्हता, पण खिडकीचे पडदे खोलीतल्या पंख्याच्या वाऱ्याने अलगद हलत होते. मी उठलो, खिडकी नीट लावली आणि सहज बाहेर पाहिलं. एकदम गडद अंधार, एकही किरण नाही, चंद्रप्रकाश नाही. फक्त दूर कुठेतरी विजेचा क्षीण प्रकाश दिसत होता. काही वेळानंतर मी टीव्ही बंद केला आणि बेडरूममध्ये गेलो. मोबाईल चार्जिंगला लावून लाईट बंद केली. अंधारात डोळे जुळवायला थोडा वेळ लागला. बाहेरच्या गल्लीतला दिवा कधीपासून बंद होता माहीत नाही, पण खिडकीतून अजिबात प्रकाश येत नव्हता. मला झोप लागत नव्हती. तितक्यात अचानक मला वाटलं की कोणीतरी हळूच चालतंय. आवाज माझ्या हॉलमधून येत होता. पावलांचा अगदी हलका आवाज.
मी थिजलो, कान टवकारले, श्वास रोखून ऐकू लागलो. तसा आवाज थांबला, पण माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी स्वतःला समजावलं, कदाचित इमारतीतल्या वरच्या फ्लोअरचा आवाज असेल. पण मग परत तसाच आवाज येऊ लागला आणि जवळ येत येत अगदी माझ्या बेडरूमच्या दाराबाहेर येऊन अचानक थांबला. मी थोडं धाडस करत हळूच उठलो, दाराकडे पाहिलं. सगळं शांत. मी फोनचा फ्लॅश सुरू केला आणि दरवाजा उघडला. हॉल पूर्ण काळोखात होता. सगळं नेहमीसारखंच, पण काहीतरी असामान्य वाटत होतं. मला स्वतःच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटत होता. मी हळूहळू स्वयंपाकघराकडे गेलो. दरवाजाच्या चौकटीवर एक ओलसर ठसा दिसला, जणू कुणाचं पाऊल. तो एक ओला पायांचा ठसा होता. माझ्या अंगावर सरकन काटा आला. हे पाणी कुठून आलं? मी विचार केला. सिंक कोरडी होती, फरशीसुद्धा कोरडी. फक्त तो एकच ठसा पावलांचा, आणि तो थेट हॉलच्या दुसऱ्या बाजूच्या खोलीकडे जात होता. ती खोली म्हणजे आमचं स्टोअर रूम होतं. नेहमी बंद असायचं. मी तिकडे क्वचितच जायचो. हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी मोबाईलचा फ्लॅशलाईट तिकडे नेला. ते पायांचे ठसे त्या दारापर्यंत गेलेले दिसत होते. दार अर्ध उघडं होतं. मी तो दरवाजा हळूच ढकलला. अंधाराच्या पलीकडे काहीच दिसत नव्हतं. फ्लॅशचा प्रकाश आत टाकला. जुन्या पेट्या, काही जुन्या वस्तू आणि भिंतीवर हलका हलणारा सावलीचा आकार दिसला. मी विचार केला, कदाचित माझ्या फ्लॅशच्या प्रकाशामुळेच सावली हलते. पण त्या सावलीने अचानक डोळे उघडले. काळोखात दोन लालसर थंड डोळे. दचकल्यामुळे मोबाईल माझ्या हातातून खाली पडला. फ्लॅशमुळे जे काही थोडंफार दिसत होतं ते सुद्धा आता दिसेनासं झालं. गडद अंधार पसरला. हृदय धडधडू लागलं. मी मागे सरकलो, पण काहीतरी माझ्या पायाला लागलं. थंड ओलं बर्फासारखं. मी घाबरून दार बंद केलं. श्वास आवरत खाली पडलेला फोन उचलला. No network. संपूर्ण घर जणू बंदिस्त झालं होतं. मी खिडकी उघडायचा प्रयत्न केला, पण तीही अडकली होती. मी बेडरूममध्ये धावलो आणि तितक्यात लक्षात आलं, लाईट असताना मोबाईलचा फ्लॅश का चालू केलाय? लाईट ऑन केली, पण बल्ब हलकासा आवाज करत पुन्हा बंद झाला.
फक्त फोनच्या टॉर्चचा प्रकाश उरला. मी पुन्हा दरवाजाकडे पाहिलं. दाराच्या खाली अंधारातून एक सावली हळूहळू सरकत होती. खाली ओलसर पाऊल खुणा आणि त्या माझ्याकडे येत होत्या. मी खरंच खूप घाबरलो होतो. हे स्वप्न पाहतोय का? मी स्वतःलाच विचारलं. स्वतःच्या गालावरच थाप दिली, पण ते स्वप्न नव्हतं. त्या सावलीने दाराच्या चौकटीत उभं राहून शांतपणे माझ्याकडे पाहिलं. तिचा चेहरा दिसत नव्हता, फक्त काळी आकृती, डोळे मात्र लाल भडक. मी घाबरून मागे सरकलो, बेडच्या एका कोपऱ्यात आलो. ती आकृती थोडी पुढे सरकू लागली. मी फ्लॅश जसा तिच्यावर फिरवला तशी ती अचानक गायब झाली. भीतीने मी थिजलो होतो. काही सेकंदाने पुन्हा नेटवर्क आलं. मी घरच्यांना फोन करू लागलो. आईला कॉल लावला, पण तोंडातून आवाजच फुटत नव्हता. आई, अगं अगं घरात कोणीतरी आहे. आणि सांगता सांगता कॉल कट झाला. अचानक खिडकीकडून जोराचा आवाज आला, जणू काहीतरी धडकून गेलं होतं. मी धावत तिकडे गेलो. खिडकीतून बाहेर पाहिलं, पण बाहेर काहीच दिसत नव्हतं. आकाश अजूनही भरलेलं होतं. वारा नाही, पण अंगावर काटा आणणारी थंडी होती. मी परत मागे वळलो आणि पाहतो तर माझ्या पलंगावर ओलसर पावलांचे ठसे उमटलेले. कोणीतरी तिथे आत्ताच उभं राहून गेलेलं. शरीर सुन्न झालं. मी फोन घेतला आणि फक्त स्क्रीनवर वेळ पाहिली. 3:07. जणू काहीतरी त्या वेळेशी जोडलं गेलं होतं. तेवढ्या स्वयंपाकघरातून भांड्यांचा आवाज आला. बहुतेक भांडी पडली होती. मी तिथे पाहायला गेलो. फ्रीजचं दार उघडं होतं. त्यातून थंडगार हवा बाहेर येत होती आणि त्या धुक्यासारखी पांढरी आकृती पुन्हा तयार होऊ लागली. ती माझ्याकडे हळूहळू वळली. मी घाबरून मागे पडलो. फोनही खाली पडला. सगळं काळोखात गेलं. मला वाटलं की मी बेशुद्ध पडलोय. काही तासानंतर मी स्वतःला सावरलं. बाहेर पक्ष्यांचा आवाज येत होता. सकाळ झाली होती. खिडकीतून सूर्यप्रकाश आत येत होता. सगळं नेहमीसारखं होतं. माझ्या मनात विचार आला, कालचं सगळं स्वप्न होतं का? मी उठलो, फ्रीजचं दार बंद केलं, सगळं तपासलं आणि मग माझं लक्ष गेलं. माझ्या बेडवर अजूनही ओल्या पाऊलखुणा होत्या, ज्या सुकल्या नव्हत्या आणि त्या ठिकाणी माझ्या उशीजवळ एक केसांचा पुंजका सापडला. जणू कोणीतरी माझ्या जागी रात्री झोपलेलं. त्या रात्रीनंतर मात्र घरात मी कधीही एकटा झोपलो नाही.
अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर रिया यांनी पाठवला आहे. मी माझे ग्रॅज्युएशन करत होते तेव्हाचा प्रसंग आहे. त्या रात्री मी हॉस्टेलमध्ये एकटी होते. संपूर्ण इमारतीत शांतता होती. कॉलेजची परीक्षा संपल्यामुळे सगळ्या मुली घरी गेल्या होत्या. फक्त मी, वॉर्डन मॅडम आणि आणखी 3 मुली होत्या. त्यासुद्धा वेगवेगळ्या मजल्यावर. मी तिसऱ्या मजल्यावरच्या खोली क्रमांक 312 मध्ये राहायचे. माझ्या दोन्ही रूममेट्स नेहा आणि प्राची 2 दिवसांपूर्वी निघून गेल्या होत्या. त्यांनी मला सांगितलं होतं की तू पण चल घरी, काय करशील एकटी. पण माझं प्रोजेक्ट सबमिशन बाकी होतं म्हणून मला थांबावं लागलं. त्या रात्री वारा नव्हता, ना ढग ना चंद्र, संपूर्ण आकाश काळं. तो हॉस्टेलमध्ये फक्त कॉरिडॉरमधल्या नाईट बल्बचा पिवळसर प्रकाश. मी लॅपटॉपवर काम करत होते. घड्याळात पाहिलं तर 11:45 झालेले. थोड्याच वेळात झोपायचं ठरवलं. तेव्हा जोराचा वारा आला आणि खिडकी जोरात आदळली. मी एकदम दचकले. इतका वेळ वारा नव्हता, सगळं शांत होतं. मग आता अचानक इतक्या जोरात ही वाऱ्याची झुळूक कुठून आली? मी विचार करत उठले आणि खिडकी नीट बंद केली आणि परत येऊन लॅपटॉप समोर बसले. पण आता लक्ष एकाग्र होत नव्हतं. तितक्यात अचानक मागून पाण्याचा हलका आवाज आला. बाथरूमकडून पाण्याचे थेंब गळत होते. मी विचार केला, नळ बंद करायचा विसरले का? उठून पाहिलं, नळ पूर्ण घट्ट होता. पण तरीही आवाज मात्र येत होता आणि मला त्या आवाजाची दिशा कळत नव्हती. आधी वाटलं आवाज बाथरूममधून येतोय, पण तसे नव्हते. थोडा वेळ तशीच उभी राहिले. तो आवाज हळूहळू थेंबांवरून पावलांमध्ये बदलला. जणू कोणीतरी बाथरूमच्या बाहेर मागच्या बाजूला चालत होतं. मी जागीच थिजले. इतक्या रात्री हॉस्टेल बाहेर कोण असेल? कदाचित वॉर्डन. मी स्वतःला समजावलं. तितक्यात रूमचा मेन डोअर हळूच हलल्याचा आवाज आला. मी बाथरूममधून धावत बाहेर आले. पाहिलं तर दार अर्ध उघडं होतं. आता मात्र मी दचकले. मी तर ते आतून लावलं होतं.
मी धावत जाऊन दार बंद केलं, आतून लॉक केलं. हृदय जोरजोरात धडधडत होतं. कदाचित माझ्याकडून ते उघडं राहिलं असेल आणि मी उगाच घाबरते, फक्त भास असेल असं म्हणत परत बेडवर बसले. पण त्या क्षणी लाईट गेली. संपूर्ण खोली काळोखात बुडाली. फक्त लॅपटॉपचा प्रकाश होता. त्या प्रकाशात खोली वेगळीच भासत होती. भिंतीवरच्या सावल्या जणू जिवंत भासू लागल्या. फोनवर वेळ पाहिली तर 12 वाजून 3 मिनिटं झालेली. संपूर्ण हॉस्टेल शांत. एव्हाना इतर मजल्यावरच्या मुली झोपून गेल्या असाव्यात. तेवढ्यात कॉरिडॉरमधून आवाज येऊ लागला. मी दरवाजाकडे कान लावून ऐकू लागले. तसा आवाज एकदम थांबला. मी अजून कान टवकारले तसे अगदी दाराजवळून कोणीतरी मोठा श्वास घेतल्यासारखं वाटलं. एक थंड श्वास. मी धावत येऊन बेडवर झोपले आणि अंगावर चादर घेतली. डोळे घट्ट मिटले. मी इतकी घाबरले होते की माझ्या हृदयाची धडधड मला स्पष्ट ऐकू येत होती. तितक्यात दारावर हलकी ठकठक झाली. मी काहीच उत्तर दिलं नाही, पण पुन्हा एकदा आवाज झाला. यावेळेस थोडा जोरात. मी न राहून विचारलं, कोण आहे? भीतीने माझा आवाज कापत होता, पण बाहेरून कसलाच प्रतिसाद आला नाही. त्या क्षणी मला कळले की खरी भीती काय असते. याआधी मी कधीही हॉस्टेल रूममध्ये एकटी राहिले नव्हते. नेहमी कोणी ना कोणी सोबत असायचं. पुढच्या क्षणी मला जाणवले की दाराखालून कोणाच्या पायाची सावली दिसते. जणू कोणी थांबलंय तिथे. मी घाबरून मागे सरकले. मला वाटू लागलं की कोणीतरी वाकून खालच्या फटीतून बघू पाहते. मी प्रचंड घाबरले. माझा श्वास अडला. मी जोरात किंचाळणार तितक्यात अचानक सगळं शांत झालं. ना ती सावली, ना कसला आवाज. मी जीव मुठीत धरून बसून राहिले. 10 मिनिटं झाली. शेवटी मी थोडं धाडस करून दार उघडायचं ठरवलं. हळूच कडी काढली. दरवाजा थोडा उघडला. कॉरिडॉर रिकामा होता. मी तिथे पाहत असतानाच आतून कोणीतरी माझं नाव कुजबुजलं, रिया. मी भीतीने थरथरू लागले. त्या क्षणी माझं नाव कोणी कसं बोलू शकत होतं, कारण त्या मजल्यावर कोणीही नव्हतं. मी जोरात दरवाजा बंद केला आणि रूममध्ये पळाले. लॉक लावलं, पण आत आल्यावर अचानक खिडकी उघडली आणि एक जोराचा थंड वारा आत आला. चादर उडाली आणि मला एका कोपऱ्यात उभी काळी सावली दिसली.
ती अगदी स्त्री सदृश होती. लांब सडक केस, फाटका झगा आणि चेहरा अंधारात हरवलेला. ती काही बोलत नव्हती, फक्त बघत होती. तिने जोरात किंचाळी फोडली आणि माझ्या डोळ्यांदेखत दिसेनाशी झाली. मी फोन उचलला, वॉर्डनला कॉल केला. नेटवर्क परत आलं होतं. मॅडम, मॅडम प्लीज या पटकन, माझ्या खोलीत कोणीतरी आहे. वॉर्डन काही मिनिटांत धावत आल्या. त्या आल्यावर खोली पूर्ण शांत होती, जसं काही घडलंच नव्हतं. मी त्यांना विचारलं की तुम्हाला किंचाळी ऐकू आली का? पण त्यांना कसलाही आवाज ऐकू आला नव्हता. दुसऱ्या दिवशी मी प्रोजेक्ट सबमिट करून घरी निघून आले. त्यानंतर आजपर्यंत मी या प्रसंगाबाबत कोणाशीच बोलले नाहीये.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.